नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ढोणेवाडी तालुका निपाणी येथील सरकारी कन्नड मराठी शाळेतील अनेक समस्या आवासून उभ्या आहेत. त्यामधील मुतारी व शौचालयाची ही एक ज्वलंत समस्या आहे. गेल्या 4 महिन्यापासून मुतारी व शौचालयाची दुरावस्था झाल्यामुळे मुलं, मुली व महिला शिक्षकांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. एवढी भीषण समस्या असतानाही या समस्येकडे ग्रामपंचायत व शिक्षण खाते दुर्लक्ष करीत असल्याने पालक व ग्रामस्थांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ढोणेवाडी प्राथमिक मराठी कन्नड शाळा एकत्रित असून मराठी शाळेची पटसंख्या 250 तर कन्नड शाळेची पटसंख्या 80 आहे. निपाणी रेंजमध्ये जास्त पटसंख्या असलेली ही एकमेव सरकारी शाळा आहे, पण या शाळेच्या विकासासाठी नेहमीच दुर्लक्ष होत आहे. सध्या तरी शाळेच्या आवारात असलेल्या मुतारी व शौचालय कोसळून 4 महिन्यांचा कालावधी उलटला तरीही या समस्येकडे लक्ष देण्यास कुणालाही पुरसत नाही. हायटेक जमान्यात मुलं मुलींना उघड्यावर व उसाच्या शेतात शौचालयास व लघुशंकेला जाण्याची नामुष्की आली आहे. त्यामुळे मुला मुलींच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने पिण्याच्या पाण्यासाठी भटकावे लागत आहे. मुलांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून कन्नड शाळेच्या आवारात बसवण्यात आलेल्या जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन फक्त झाले, पण विद्यार्थ्यांना आजतागायत पिण्याचे शुद्ध पाणी मिळालेच नाही. यासह अनेक समस्यांचा सामना करण्याची वेळ विद्यार्थ्यांना आली आहे. सरकार शिक्षण खात्यावर भरमसाठ निधी खर्च करीत असताना ग्रामीण भागातील शाळा मात्र अनेक समस्यांच्या गर्तेत अडकल्या आहेत. ढोणेवाडी सरकारी मराठी कन्नड शाळेच्या समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायत आणि शिक्षण खात्याला अद्याप मुहूर्त सापडला नाही. त्यामुळे जर मुला मुलींवर बाकी प्रसंग उद्भवला तर यास शिक्षण खाते व ग्रामपंचायतीला जबाबदार धरणार असल्याच्या पालकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಹೆಸರು ಬಾಜಿರಾವ್ ಗೌಡೆ. ಇಲ್ಲಿ ಕಬ್ಬಣಿಗೆ ಹೋಗಬೇಕು, ನೀರು ಕುಡಿಯೋಕ್ಕಿಲ್ಲ, ತಾಟ್ ತೊಳಕಿಲ್ಲ, ಊಟಕ್ಕೆ ಊರಾಗ ಹೋಗಬೇಕು.
ओके.
ಉಪ್ಸಾಟ್ ಲಘುವಿಲ್ಲ चालले शाळेत काय नाही तर पाणी नाही प्यायला.
आणि
ताटतून धुवाय काय नाही. गावात रोज जेवायला जायला लागले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.